अहिल्यानगर येथील प्रांत कार्यालयासमोर शेतकरी यांनी जोरदार घोषणाबाजी करत भाकड जनावरे घेऊन थेट प्रांत कार्यालयात घुसले. भाकड जनावरे आणि अनुत्पादक गुरे सांभाळणे शेतकऱ्यांना अडचणीचे ठरत असल्याने शेतकरी आक्रमक झाले. गोवंश हत्या बंदी कायद्यामुळे भाकड जनावरे सांभाळणे हे जिगरीचे होत असल्याने सर्व शेतकरी तसेच विविध संघटनांनी अहिल्यानगर येथील प्रांत कार्यालयासमोर अनोख्या पद्धतीने शेतकरी बचाव आंदोलन करण्यात आले.
मला प्रश्न पडतो की गाईच्या पोटात 33 गोटी द्यावेत, मग शेळीच्या पोटात नाहीत का? बोकड्याच्या पोटात नाही? तोही चार पायाचा प्राणी, हाय चार पायाचा प्राणी आहे. पण उगीच आपला पशु ते पशु सगळे एकसारखे. माणसात भेद करते का घटना? नाही करत. त्यामुळे ज्यांना गाईला दोन सडे का चार सडे माहिती नाही, त्यांनी याच्यावर फार बोलू नये. ज्यांचा हात गाईच्या शेणाला लागत नाही. मी जो बोलतोय शाहीर नाही नुसता, मी गुरं पाळणार आहे, एकेकाळचा गुरं राखी आहे, गोपाल आहे. माझ्या हातात
ताब्यात घेतल्यानंतर यांचं टॅगिंग करा.